नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं युवराज्य न्यूज मध्ये मनपूर्वक स्वागत. महानगरपालिकेची रणधुमाळी चालू आहे आणि याच अनुषंगाने आपण वार्ड क्रमांक पाच मध्ये आलो होतो, पिंपळ एरियामध्ये, आणि त्यासोबत आपल्यासोबत चारही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत. अ, पठाण सर आपल्यासोबत आहेत. सर, आपली ही निवडणूक पहिलीच आहे, रिस्पॉन्स कसा आहे, लोकांचा प्रतिसाद कसा आहे, काय वाटतं?
लोकांचा रिस्पॉन्स तर असा आहे की एखाद्याला ज्याची इच्छा मनोकामना असते ते भेटलं तर आ- आ- आतून जे मन उभारून येते त्याचं, तर असं गळाभेट घ्यायला की सात वर्षापासून जसं की यायचे नगर नाल्या अडचणी लावारीच सोडल्यासारखे होते.
बरं. अ,
त्याच्यामुळं जेव्हा मी लोकांना भेटतो, लोकांमध्ये जातो, त्यांना ते स्वतः म्हणाले की तुम्ही आमच्यापर्यंत येऊ बी नका, आम्ही तुमच्याबद्दल डिसाईड करून टाकले, आम्ही तुमचा विचार करून टाकला, आम्हाला तुमच्यासारखा उमेदवार भेटला, आता आमचं इथं समाधान होणार आहे. आता
अ, नक्कीच एकंदरीत बघायला गेलं तर ह्या प्रभागातून अनेक वेळा महत्वाची देखील पद मिळाली. एकंदरीत आपल्या ह्या प्रभागाचा विकास झाला नाही असं वाटतंय का?
बघा, प्रभागाचा विकास एक रोड झाला म्हणजे प्रभागाचा विकास होत नाही.
बरोबर.
हा, रोडच्या ऐवजी जनतेचे घरामधले कुटुंबाचं उदरनिर्वाह, त्याचं लिव्हिंग स्टँडर्ड, राहणीमान, मुलांचे शिक्षणाची व्यवस्था, जसं की दोन दोन वाजेपर्यंत मोबाईलवर गेम खेळणं, बेकारी, येणाऱ्या काळामध्ये दोन दोन वाजेपर्यंत सगळे क्रिमिनल इकडे येणं, किंवा मुलांचं बेरोजगारीचं प्रमाण, ॲटो चालवणं, पानपट्टी, याच्यावरून तुम्हाला लक्षात येते की कोणता विकास झाला आहे.
बरोबर.
शिक्षणामध्ये आम्ही फार मागास वर्ग झालेला आहोत आमचं. त्यासाठी शिक्षणासहित आणि मधापिक असं तुम्ही बघा, जसे की जुन्या काळामध्ये मशाल लावून जसं रस्त्याला करत होते तसे शोधून कामावर लाईट दिसत नाही वाचल्या गेलेला, कचरा दोन दोन दिवस उचलला जात नाही, ड्रेनेजचं पाणी ओव्हरफ्लो होऊन ड्रेनेजमधून घाण वर येत आहे आणि मेन लाईन खाली, छोट्या लाईन वर, म्हणजे नियोजन शून्य का जसं दिसत आहे. त्याच्यामुळं भरपूर काय विकासाचं भोंगळ भिजत पडलेलं आहे असं मला वाटतंय.
अ, एकंदरीत पाहायला गेलं तर या प्रभागामध्ये मतविभाजनाचा बराच मोठा फटका बसेल असं देखील चर्चा आहे. एकंदरीत या गोष्टीकडे कसं पाहता आपण?
खरंच आहे, जवळपास नाही म्हणलं तरी वीस चोवीस उमेदवार आहेत, पण ज्याच्यासोबत मनाची नाळ जुळलेली आहे, जनतेच्या मनात जे उमेदवार आहे तेच उमेदवार निवडून येणार आहे.
अ,
आणि मला तर असं वाटते मी माणुसकी धर्म पाळणार आहे. गाडगे महाराजांसारखे तत्वज्ञान, जसे की अजमेरचे खाजा चिश्ती साहेबाचे तत्वज्ञान मी आत्मसात केलेला माणूस आहे आणि चलता फिरता मी समाजसेवेचे काम करत राहतो. त्याच्यामुळं लोकांच्या मनात माझी जागा आहे आणि लोकांसाठी मी धडपड करत आहे. त्याच्यामुळं निश्चितच जो उमेदवार लोकांसाठी आहे, मराठीमध्ये कहावत आहे, जे सोय करील ते सोयरा. तर लोकांना सोय कोण करणारा उमेदवार आहे, ते लोक चांगले ज- जाणकार आहेत. त्याच्यामुळे मला अजिबात काळजी नाही. मला माहित आहे की सगळ्या
तुम्हाला नेमकं कोणाचं आव्हान मोठं वाटतंय, काय वाटतं?
मला तर वाटते की माझ्या जवळपास बी कोणी नाही. मी म्हणतो की महानगरपालिकेमध्ये दोन हजार पंचवीस सव्वीसच्या निवडणुकीमध्ये न- सर्वात जास्त लीड माझी सीट असेल असं मला वाटतंय.
अं, नक्कीच. त्यासोबतच जर आपण पाहायला गेलं तर प्रतापरावांना अशोकराव म्हणजे नेमकं हे प्रतापराव कोण आहे, या प्रतिक्रिया लागते, आपण कसं पाहता?
मी एकच गोष्ट तुम्हाला सांगतो, पत्रकार हा पत्रकार मित्रांनो, अशोकराव चव्हाण आणि प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब हे दोघं जण असे आहेत की या दोघांना चॅलेंज नाही.
ओळखीत नाही म्हणजे डायरेक्ट.
आणि कोण कोणाचं काय आहे, कोण कोणाचं वर्चस्व आहे जनतेतून जर माहीत असलं ते म्हणजे फक्त ओनली फॉर प्रताप पाटील चिखलीकर साहेब. त्यांना पूर्ण जनता ओळखते. तळगळ्यातला माणूस म्हणजे प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब. त्यांच्या घरी कोणी जा, अठरा पगड जातीचे लोक कोणी जा, चहा पाणी नाश्ता जेवण केल्याशिवाय प्रतापराव पाटलाच्या घरून कोणता माणूस येत नाही. आणि आणि जे समोरचे लोक आहेत पडलेले लोकसभेला, त्यांच्या घरी जा, एक आज गेलं तर महिन्याच्या नंतर त्यांना टाइम भेटतो. तुम्ही आयुष्यभर सांगतो, तुम्ही कोणालाही विचारा तुम्ही प्रताप पाटील कसे आहेत काय नाही ते, आणि समोरचे लोक म्हणतात ओळखत नाही. आता ते देवाला माहीत कोण कोण मोठं आहे कोण आहे ते पूर्ण जनतेला माहीत.
तर पठाण सर, एकंदरीत पाहायला गेलं तर या या भागामध्ये यानंतर आपल्या पक्षाच्या प्रचारासाठी कोण कोणाची सभा होती काही
अभी तो फिल वक्त परसों एक ही सभा हुई एम I am की, लेकिन आमच्या पक्षाची सभा ये होणार आहे.
तुमच्या पक्षाच्या म्हणून मी स्वराज्य पक्षाला
हमारा बोलना अभी ये है कि पिछले पंद्रह सालों से यहाँ पर जो वायदे करके अशोक राव ने बेवकूफ़ बनाकर वोट लेते रहे, उसका नतीजा आज तक जीरो है, कुछ भी नहीं निकला. और ना हो यहाँ तक कि उन्होंने यहाँ के लोगों से पूरे वोट हासिल किए, सब कुछ किए, अपना पूरा बना लिए, स्टेटस वगैरह सारी चीज़ें बना ली. बना लेने के बाद बीच में जो है सो पूरे लोगों को सिर्फ अपनी प्रॉपर्टी को सेव करने के लिए, अपने आप को सेव करने के लिए उन्होंने बीजेपी में अपना प्रवेश कर लिए.
बीजेपीचे सेव्ह करण्यासाठी गेले. एकंदरीत त्यासोबत आज मला पाहिला बघितलं तर या वॉर्डामध्ये बरीच मोठी लढत आहे. लोकांनी तुम्हालाच आणि राष्ट्रवादीलाच मतदान का करावं, तुमच्यातलं वेगळं पण काय?
राष्ट्रवादी पक्ष पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये शिव फुले शाहू आंबेडकर या विचारधारेवर चालणारा पक्ष आणि आम्ही एकंदरीत असं पाहतो की धर्मांधतेविरुद्ध कुठे धर्मनिरपेक्षता, सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारा पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अजितदादा पवार यांचं नेतृत्व. मी या ठिकाणी सांगतोय की प्रताप पाटील चिखलीकर साहेब हे जसं शिवाजी महाराज सर्व मावळ्यांना, सर्व जाती धर्मांच्या मावळ्यांना घेऊन चालायचे आणि स्वराज्य स्थापन करायचे केलं, त्याच पद्धतीनं या महानगरपालिकेमध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत आणि निश्चितपणे या ठिकाणी Nanded वाघाळा शहर महानगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
नक्की सर.
अ, शेवटचा प्रश्न, अ, आपल्याला वाटतंय का आपला विजय निश्चित होईल असं राहुल सर?
आमच्या पॅनलचा विजय निश्चित आहे आणि जनतेनं पूर्ण ठरवलेलं आहे. जिथं गेले आम्ही तिथं लोक आमचं स्वागत करत आहे की नवीन चेहरे पाहिजे, ते जुन्यांना घरी बसून टाकायचं आम्ही.
नवीन हात तुम्ही, तुम्हाला आजपर्यंत तुम्ही राजकारणात आले नव्हते, कधी नगरसेवक झाला होत्या, तरी देखील सत्तेमध्ये गेल्यानंतर आपण नगरसेवक झाल्यानंतर कशा प्रकारचे काम करतो, कसे निधी कसा कसून आणतो, काय सांगायला संदर्भात?
घ्या, लवकर घ्या.
अं, आमचे चिखलीकर साहेब जे आहेत ते पुढं चालून आम्ही इथून पॅनल आमचा निवडून आला आणि त्यांच्यातर्फे आम्हाला लय भरपूर निधी इथं भेटू शकते आणि वरी अजितदादा बसलेलेच आहे.
हम्म, हम्म. चिखलीकर साहेबांना जोर आल्यावर अशोकराव टक्कर दिले.
शंभर टक्के नक्की.
धन्यवाद. कॅमेरामॅन संख्येसोबत प्राध्यापक गणेश शिंदे, Nanded.